नमस्कार मित्रांनो आज मी तुम्हाला एकता चौथीतील जुन्या बालभारतीच्या पुस्तकातील एक धडा वाचन करून दाखवणार आहे तरी धड्याचे नाव आहे राजा असावं तर असा होईल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे जख्खण म्हातारी थरथर कापत बोल तू काय गुन्हा केला आहेस ते तुला माहीत आहे का तिला विचारण्यात आले या लोकांनी सांगितले की मी मारलेला दगड त्यांच्या राजाच्या कानशिलावर लागला व त्यामुळे त्याला फार वेदना होत आहेत म्हातारी म्हणाली तू दगड मारला नाहीस असं तुला म्हणायचं आहे का परत तिला प्रश्न केला गेला असं मी कसं म्हणेन एकच काय मी सारखे दगड मारत होते त्यातला चुकून राजाला लागला असेल म्हातारीने सांगितले पण इतके घोडेसार तुझ्या बाजूने जात होते घोड्यांच्या टापांचा केवढा तरी आवाज उठत होता तरी तुला कळले नाही की कोणीतरी सरकारी माणसं आहेत तेव्हा दगड मारण्याचा आपला खेळ बंद करावा या प्रश्नाला म्हातारीने उत्तर दिले सरकार मला आधी कमी ऐकू येतं आणि त्यातून माझा नातू भुकेला होता त्यामुळे माझं लक्ष फक्त त्याच्या खायला कसं मिळेल आणि त्याच्या रडवाचे असरा कसा होईल इकडं होतं त्यामुळं माझ्याजवळ कोणी गेलं हे मला कळलंच नाही पण एवढा न्याय करत बसण्या अगोदर कुणाला दगड लागला तो मला दाखवा रगत रोड तुरटी रक्तसंधन आणि झाडपाऱ्यांचा औषध त्याच्या टेंगडावर मला प्रथम लावू दे तुझा नातू कुठं आहे झाड लपला असेल भिवून सकाळपासून तो उपाशी होता म्हणून बोर पाडून देत होते मी त्याला बादशाच्या सरकारी लोकांनी त्याच्या आईबापांना त्याच्या व माझ्या देखत जीवानाशी छळून मारलं तेव्हापासून पोर घेत आमच्या शेताची नासाडी केली त्या गुंड लोकांनी आमचं घर लुटून जाळलं आणि तेव्हापासून आम्ही वनवासी आहोत मातारी हे सांगत असताना घोडेस्वारांच्या त्या प्रमुखांच्या डोळ्यात पाणी आले तेव्हा मातारी म्हणाली तू कशाला रडतोस बाबा आमचं कर्म आम्ही भोगतो आहोत आणि तुलाच करा लागलं तूच काय यांचा राजा तुझ्या डोळ्यात पाणी येताच मी ओळखलं की तू काही परकी सैतानी नाहीस तूच आमचा नाहीतर इतकं तुला वाटलं नसतं आई तुम्ही किती दगड मारले आणि किती बोर पडली त्या घोडेस्वाराच्या प्रमुखाने विचारले तू मला तू मला आई म्हटलंस धन्य आहे तुझी अरे माझा हात थरथर तो सगळेच दगड काही लागत नाही एखादा दगड लागतो आणि एखादं बोर पडत मातारीने सांगितले हिच्या नातवाला शोधून आणा तो प्रमुख आपल्या सोबत्यांना म्हणाला नको नको तो भीतीने घाबरेल आणि रडेल मग तुम्ही या आमच्या लोकांबरोबर जा आणि घेऊन या त्याला प्रमुख बोलला आणते पण मला शिक्षा झाली तरी त्याला जेव घाला असे म्हणून मातारी त्या लोकांबरोबर गेली आणि तिच्या नातवाला तिने शोधून आणले पायापड यांच्या हे त्या बादशाच्या लोकांसारखे नाहीत आपले आहेत मातारीने सांगतात नातवाने सगळ्यांच्या समोर लोटांगण घातले उठ बाळ प्रमुख म्हणाल त्याने आपल्या सेवकाला सांगितले की या दोघांचे पोट भरलेलं एवढं अन्न ताबडतोब द्या आणि तो पुढे म्हणाल ज्याला जागेवर हालता येत नाही असं झाडही एक दगड लागला तर एक बोर देतं मग राजाला दगड लागल्यावर त्यानं काय द्यावं मंत्री या बाईचं घर बांधून द्यायची व्यवस्था करा हिच्या शेतीला तिला परत करा आणि इतर खर्चासाठी मोहोरांची एक थैली तिला आत्ताच द्या राजाची आज्ञा तिथल्या राजाची आज्ञा तिथल्या तिथे अंमला येण्याची व्यवस्था मंत्र्यांनी केली तेव्हा म्हातारी म्हणाली तुझी कीर्ती जगभर पसरेल राजा तुझं <laughs> नाव मी देवाच्या नावासारखं जपे आधी मी तुझ्या पाया पडते गोडेस्वरांचा तो प्रमुख म्हणाला आ एक आहे तू माझ्या आईप्रमाणे मोठी आहेस मला तुझा आशीर्वाद दे मी पाया पडतो असे तो गोड्या उतरून म्हणाला आणि म्हातारीच्या पायाला त्याने स्पर्श केला मातारीचा उर भरून आला दगड लागून सुजविण्यात येत आणि शिरावरून तिने मायाचा हात फिरवला आणि तिच्या डोळ्यातून प्रेमाचे बाजार वाहू लागले तिने परत विचारले माझ्या राजा तुझं नाव नाही अजून सांगितलं महाराजा मा, रणजित सिंग असं याचं नाव आहे आई राजाचा मंत्री बोलला म्हातारीने आशीर्वाद दिला सुकान राज्य करा आपला आणि परकी बादशाह यामधला फरक मला आज पुरा कळला महाराजा रणजित सिंग आणि त्याचे सहकार्य घोडेस्वास झाले ते दिशे असे होईपर्यंत म्हातारी आपल्या नातवास त्यांच्या जाण्याच्या दिशेला पाहत राहिले आणि म्हणाले राजा असावा तर असा